आता या रूम मध्ये दुसरा व्हिडिओ शूट करणार आहे आम्ही.
हा काय अवतार केलास?
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही एका व्हिडिओच्या शूटिंगसाठी इथं आलो आहोत आणि आराध्या आहे बघा, आरू. आता इथं सगळी तयारी चालू आहे आणि मी इकडे ठाण्याला आले आईच्या इकडे आणि आम्हाला लोकेशन पाहिजे होतं गाव म्हणजे गावठाणे एरिया पाहिजे होता. तर इथे डोंगराचा भाग आहे इकडे सगळा आणि इथे खूप छान असं वाटतं गावठाणसारखं. तर हे बघा किती छान घर आहेत असे. तर इथे आता आम्ही शूट करणार आहोत. तर तुम्ही बघा आता काय काय होणार आहे इथे मजा. इकडे बघा मयुरेशची तयारी चालू आहे आणि इथे ज्योती पण आहे. इथे सगळेजण बसलेले आहेत बघायला. आता चला आता आम्ही शूटिंग काढतो, तर तुम्ही बघा आता.
वजन आहे वाटते का थैली? हा.
तर इथं आरूचं झालेलं आहे. आता या रूम मध्ये दुसरा व्हिडिओ शूट करणार आहे आम्ही. या आरू हळू या. तर इथे एका घरामध्ये आता आम्ही आलोय आणि इथे तयारी चालू आहे. ज्योतीची तयारी चालू आहे. आराध्याला बाहेरच उभी केली कारण इथे छोटा रूम आहे म्हणून जास्त गर्दा केलेला नाहीये.
1 2 3.
आई, मी कशी दिसते?
लावले ते.
आई, मी कशी दिसते?
छान दिसायली, काय उगा हसते येड्यानी. किती छान भारी दिसायले, भारी दिसायली.
ए, दाखव दाखव एकदा. हे असं नीट करू का पद्धत? मागचं लय बट्ट्या दिसायली.
नाही रे, नाही राहू दे ना.
2 3 2 3.
पण हा काय अवतार केलास?
In 1
आता आराध्याची एंट्री होईल इथं.
In 1 2 3.
पंखा पण बंद करायला. पंखा पंखा पंखा.
पण
इकडे बघ.
तर आता आम्हाला सगळ्यांना बाहेर हाकललंय शूट करायचंय म्हणून. चला
मला काय बोलायचं ना?
नाही, तू इकडे, तू इकडे.
आरूला
तिला बोलायचंच बरोबर.
ती जायला लागली, पण तुला नंतर मी इथं आलो ना, लगेच तुला स्पीड मध्ये यायचंय, पकडायचं असं असं पकडायचं, असं बोलत बोलत यायचं आणि असं पकडायचा हात. तिकडे कसं गेले ना, असा हात पकडायची प्रॅक्टिस करायची तुला, म्हणजे असं कोशिश. इन 1 2 रड अशी. मी बाहेर गेलो ना तेव्हा पळत ये. इन 1 2 3.
बोलतच राहा.
आई, आई नको ना, आई नको ना, जाऊ दे ना मला एकदा ऐकली.
नाही मारलं त्याने, मारलं गाड्या.
दाखवायलाच नाही पाहिजे.
मग कसं काय दाखवायचं?
फाशी बिशी घेतली दाखव.
चुप आहे. हा, इथं इथं ठीक आहे, इथं धडक लागली तर इथं धडक लागली दाखवूया
ए मम्मा,
अरे कशाला आलास रे तू?
आपण. इथं हा अशी पळायला जाऊन, हा आणि इथं लागून लगे अशी हो अशी गेली गे हे बघ, असं हात दाखवलंच ना, आणि मग इथं असं टक्कर लागली आणि लगे अशी करून असं दाखवूया आपण, असं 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 घेतली बसलेली आहे ना.
आता स्पीड मध्ये कसं दाखवणार तुला पळताना?
आणि नंतर मग अशी इथं डायरेक्ट अशी, आणि मग इथूनच एक आहे.
ते भैया मूवी सारखं वाटायला मला.
पेशंट.
हा ना, हा?
भैया लोक तसं दाखवतो ओव्हर एकदम असं असं.
मग काय असं हात बीत कापलेलं दाखवायचं?
हा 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 हा
हा?
पेशंट.
हा हा.
पेशंट.
आजीच असा वेट करायला लागले असं दाखवायचं त्याच्यात. असं दिवसाची रात्र झाली असं इकडून असं रात्रीचं हे दाखवलं.
पण ताई, मेकअप तर उतरला ना ग सर्व.
अगं हा ते माहिती आहे मला, ते मध्ये टाकायचे मला
हो हो, तसंच दाखवायचंय.
जस्ट कैसे एवढं इजी फेकलं.
त्याच्यात. हा चल जा
वाव, ओ my God.
बाहेर जावा रे सगळ्यांनी.
ए चल, संकेत, वेदांना किती मोठा खड्डा पडलाय. कुठं?
शरका शरका.
पाणी येते.
आई नको दरवाजा
नको.
हळद हळद देऊ.
नाही.
येणार पुसणार आहे, है ना? बघू.
चंद्रमुखी.
आई त्या पुरीने तर लय भारी केलंय.
कॅलेंडर.
त्याला धर.
ए बघ कोंबडा.
हा?
अरे ते
अरे लडकडी.
ते हुब्यामध्ये काढ ब्रो.
आई
जाऊ दे ना. कसं वाटतंय तुला व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना?
मस्त वाटते.
हा.
डान्स आहे, नाच.
काय?
डान्स, हा नाच, नाच केला आवडत नाही.
नाच. मी पण डान्सच बोलली ना.
हा काय कोणाला विचारून घेतलंस? तुला माहिती नाही का मला नाच केलेला आवडत नाही?
डान्स करायला आवडत.
बरं ठीक आहे, डान्स बोलतो, डान्स बोलायचं, डान्स बोल, ठीक आहे? समजलं काय बोलायचं? काय कोणाला विचारून डान्स घेतलास? तुला माहिती नाही मला डान्स केलेला आवडत नाही?
तू काय माझ्या शब्दाच्या विरोधात जाणार आहेस काय? का ते साडी?
तर आता आपल्या व्हिडिओची अर्धी शूटिंग झाली आहे, अर्धी बाकी आहे. तर ते आता उद्या काढणार आहे आम्ही. तर आता उद्या नेक्स्ट डेला येणार आहे आम्ही इथं शूटिंग काढण्यासाठी. तर आता उद्या भेटू, bye.
The next day.
तर आज आहे आमच्या व्हिडिओचा दुसरा दिवस. तर आता आम्ही इथे लोकेशनवर आलेलो आहोत आणि आता काढणार आहोत आम्ही, सगळं शूट करणार आहोत. तर खूप मजा येणार आहे. काल तर खूप मजा आली, तर सगळ्यांनी खूप मजा केली इथं आणि आज पण तेवढीच मजा येणार आहे. बिहाइंड सीन बघायला मिळणार आहे तुम्हाला खूप सारे, आहे की नाही? <laughs> तर चला, आराध्या आणि ज्योती ते तिकडे आहेत घरामध्ये. आपल्याला जिथं शूट करायचं आहे त्या घरातलं आपल्याला आता सगळं काही काढायचं आहे मस्तपैकी. तर आता चला आपण तिकडे जाऊया.
झालं.
ये
काय?
ओके, रेडी? चला स्टार्ट करू.
हे तू अडकव.
चला स्टार्ट करू आता इथं.
माझा नवरा मेला.
चला
आपण बाहेर बाहेर जाऊ.
बाळाची झोप मोड झाली का?
नाही, आम्ही सिरियल बघत होते.
<laughs>
सिरियल बघत होते.
तो कसं सगळ्यांना बघतोय.
2, 3.
आई आई अरे.
पुढे सांग.
Very nice.
पुन्हा आपण कुंकू असं होतं, असं केलंच नाही आपण त्या व्हिडिओ मध्ये.
आई बघ बघ बरं,
Mahesh Dalle.
नाही केलं कशामध्ये?
बघ बघ रे, बघ बरं.
राहू दे, जाऊ दे, चालेल चालेल.
काय तर करते यार.
मोठंच कुंकू केलंय तसं तर, है ना?
डोकं तर रपट.
हा समजला?
वा बाजूला
असं येणार आहेस पळत पळत आणि इथे धडक देणार आहेस आणि मग खाली पडणार
सर ढापकन पळत एकदम अशी रॉकेटच्या स्पीडने.
आणि डायरेक्ट मग आपण इथं इथे टाकू मग.
असं जास्त रड थोडं
कमी दे मी.
हा तू टाकतोय बाळा.
डोळ्यात एकदम असा ड्रॉप टाक तेव्हा कळ.
कोण आहे?
असं पाणी भरलेलं असं वाटायला लागलं पाहिजे.
म्हातारा, म्हातारी, एलियन, एलियनची बहीण एलियन.
हा बघ आता.
हा
इथं मागं टाक, मागं टाक, अरे नको ना पागल.
दाखव, मी काढते. अगरबत्ती घे.
खाऊ दे आता घडीतच हास.
In 1,
हा हसता हसता
in 1, 2,
आणि तिथे जाणार आहे का तू?
अरे वापस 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 वापस. हात होते थोडा थोडा तोंडावर, तोंडावरती हात होते.
थांब इकडे.
बाजूला.
एक मिनिट.
इन 1, हालू नको आधी, तशीच थांब. जेव्हा मी दुसरा अँगल काढणार आहे. थांब, तशीच थांब. हो का बाजूला?
रेडी.
नाही, तशीच थांब, हालू नको. अँगल काढतोय. In 1, in 1, 2, 3. हा, आता बोल. In 1, 2, 3.
काय झालं? मला आज नाश्ता नाही आला, पण मी माझी इच्छा पूर्ण करणार. माझी इच्छा पूर्ण करणार.
1, 2, 3.
काळा पडला.
तर फायनली आमच्या व्हिडिओची शूटिंग कंप्लीट झालेली आहे आणि खूप मजा आली व्हिडिओची शूटिंग काढता वेळेस. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आणि तसंही खूप मेहनत केली जाते या व्हिडिओला काढण्यासाठी. आणि आपली छोटीशी आजी आहे तर खूपच मेहनत करते. तिची तब्येत बरी नसताना सुद्धा शूट करते ती. बघा तिची हालत कशी झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण खूप मेहनत केली जाते असे छोटे छोटे स्टेप सगळे काही काढण्यासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय.
बाय.